2725 रुपयानं बिल देणार होते, परंतु 2000 रुपयांनी दिलेलं आहे. या असे किती शेतकरी आहेत पीडित शेतकरी?
आता याबाबतची माहिती तहसील ऑफिसला पण नाही आहे. आम्ही त्याबाबत तहसील ऑफिसला असं सांगितलंय की त्यांनी संबंधित कारखान्याची पूर्ण यादी घ्यावी, आतापर्यंत किती जणांचे पैसे दिले, किती जणांचे द्यायचे राहिले आणि टोटल किती देणी होती, या संदर्भात संबंधित यादीसहित खुलासा करावा असं कारखान्याला तुम्ही पत्र द्या असं आम्ही मागणी केली.
RRCच्या कारवाईचं सुद्धा आज सध्या आताच्या आंदोलनादरम्यान तहसीलदारांनी सांगितलं होतं, नायब तहसीलदारांनी, याविषयी काय सांगा?
आजच्या आमच्या आंदोलनामध्ये आम्ही जे पत्र दिलं होतं, यापूर्वीच आम्ही ते पत्र दिलं होतं, त्याच्यामध्ये त्यांनी आदिनाथच्या बाबतीत असं सांगितलंय की त्याचे 1 कोटीच्या मोलाशी शिल्लक आहे असं सांगितलं जात आहे, अंदाजे असा शब्द वापरलाय. तर त्यांच्याकडे अजून व्हॅल्युएशन करणारा व्यक्ती नाही आहे. तर आम्हालाच त्यांनी सांगितलं की व्हॅल्युएशन कोण करू शकतो मोलॅसिसचं, संबंधित एजन्सी द्या, व्हॅल्युएशन करून आपण ते माल ताब्यात घेऊन आपण तो माल विक्री करू. हे झाला आदिनाथ. मकाईच्या बाबतीत 21-22ला ची जी थकीत FRP आहे ती FRP अद्यापही दिलेली नाही, 90 रुपये असेल आणि त्याच्यावरती होणारं व्याज, तर ते पण रेकॉर्ड ह्यांच्याकडे नाही आहे. संबंधित RJD ऑफिसला आम्ही कॉन्टॅक्ट केलेला आहे, त्यांनी आम्हाला सांगितलं की तुमचं जे काय मागणी असेल पत्र द्या, आम्ही तुम्हाला सर्व माहिती देऊ किंवा तहसीलला आम्ही माहिती देऊ की ती FRP थकीत आहे 21-22 व्याज असेल. आणि तिसरा पुढचा जो पुढचा कारखाना आहे तुमचा भैरवनाथ, भैरवनाथच्या बाबतीत आता शेतकऱ्यांनी त्याची व्यथा मांडलेलीच आणि त्याप्रमाणे 2725 प्रमाणे ऊस नेलेला आहे आणि काही बिलं 2725नी काढलेली आहेत आणि उरलेली नंतर आता RRC कारवाईनंतर जे बिलं निघत आहेत ते 2000 आणि वरती काहीतरी रकमेची निघत आहेत, म्हणजे जवळजवळ 700 रुपयांनी कमी बिलं काढतायत. राहिला प्रश्न आता कमलाईचा. कमलाईच्या बाबतीत असे आहे की त्यांनी सुद्धा 2850नीच सुरुवातीला ऊस नेलेला आहे आणि काही जणांनी बिलं पण दिलेली आहेत मला वाटतं 2850नी. तर उरलेली सुद्धा RRC कारवाई झाल्यानंतर जी थकलेली बिल आहेत ती सुद्धा 2850नीच द्यावी अशी आमची मागणी आम्ही त्या तहसील मॅडमच्या समोर मांडलेली आहे.
आता जे उर्वरित म्हणजे रकमेचा जे गोळ घालण्यात येत आहे ते मिळावे यासाठी आपलं काय पुढचं पाऊल?
मिळण्यासाठी आम्ही ऑलरेडी पत्र दिलेले आहे त्यांना. ते म्हणले की आम्ही पण त्याचप्रमाणे मागणी करू. आम्ही पत्र दिलेलं आहे त्यांचं, आता यादी घेऊन येत आहेत लोक, ती यादीत किती रक्कम लिहिलेली ती आम्ही पाहू. आणि जर त्यांनी खरंच रक्कम तेवढ्या सुरुवातीला पाठवले असतील 2850नी, कोणी 27नी, 25नी, आणि नंतर दिलेले असतील तर आम्ही साखर आयुक्ताकडून तक्रार करू की बाबा हे फसवणूक करून ऊस आणतायत, सुरुवातीला जास्त रेट द्यायचा आणि ऊस पुन्हा आल्यानंतर शेवटची बिलं मग RRC कारवाई करून कमी रेटनी बिलं द्यायची त्या शेतकऱ्यांची. हा प्रकार कुठेतरी थांबला पाहिजे आणि त्याप्रमाणे आम्ही साखर आयुक्तांना भेटणार आहोत.